आराम से जाना आप हैं। अरे बिल्कुल, आपसे मिलके बहुत अच्छा लगा। और
आप कभी सोए? कब सोए?
मैं सो तो गया था, लेकिन पता नहीं क्या रात को थोड़ी सी एलर्जी टाइप की हो रही थी।
चला विश्वास येतो.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. गोव्यात एक 3-4 दिवस होतो. आता गोव्यावरून पुण्याला चाललेलो आहे. ॲक्च्युली रिटर्न जर्नी थोडी जड जाते, कारण आपण येतो त्यावेळेस बरेचसे प्लॅन असतात, काही ठरवून येतो आणि आपण ते इथे एक्सप्लोर करतो, बघतो, एन्जॉय करतो. पण निघताना थोडं दुःख होतं की आता हा प्रवास संपला आणि आता आपलं रोजचं रुटीन चालू. कारण याचंच नाव आयुष्य आहे, प्रवास तर चालूच राहतो. हा संपला, आता पुढचा प्रवास चालू. आता रिटर्न जर्नी काय दाखवायची असं आलं होतं मनात, पण येताना मी अनुस्कर घाट मार्गे आलो होतो. म्हणजे कराडवरून अनुस्कर घाट आणि तिथून मग खारेपाटण वगैरे तो रूट घेतला होता. आता मी जाताना आंबोली मार्गे चाललेलो आहे. तर तुमच्यापैकी कोणी इकडे येणार असेल तर हाही रोड तुम्हाला बघता येईल, म्हणजे आंबोली घाटचा रोड कसा आहे, तिथं रोड कंडिशन कशी आहे. सो हे तुम्हाला या रूटची मदत होऊ शकते. तुमचा जर प्लॅन असेल इकडे, तुमच्यापैकी कोणाचा प्लॅन असेल यायचा. सो शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा, म्हणजे मलाही कंपनी मिळेल तुमची. हट हट. आपण मॅप लावूया थोडा वेळ हायवेला लागेपर्यंत तरी. सो मॅपवर 8 तास 12 मिनिटाची जर्नी दाखवते. 12 तास पकडून चालायचे. आता वाजलेत 8, साधारण 8-9 वाजेपर्यंत चिंचवडला पोचायला पाहिजे. मध्ये आपले काही स्टॉपही होते, बघूया. गोव्यात सकाळी सकाळी बाजार लागला इथे. बराच मोठा बाजार आहे हा. गोव्यातला सगळ्यात मोठा बाजार म्हापसा. म्हणजे तुम्हाला तिथं पिठापासून मिठापर्यंत सगळ्या गोष्टी मिळतात. कुठून जायचं? गोवा शहरात आणि आजूबाजूला ज्या रुरल एरिया आहेत, म्हणजे 3-4 दिवस मी फिरत होतो. रोड काही ठिकाणी छोटे आहेत, परंतु कंडिशन एकदम चांगली आहे. म्हणजे खड्डे वगैरे असा प्रकार नाही. म्हणजे तुम्ही अगदी लांब एखाद्या खेडेगावात, तुम्ही अगदी लांब एखाद्या गावात जरी गेला, म्हणजे आता मी तांबडी सुर्ला पाहण्यासाठी कर्नाटक बॉर्डरला चोरला घाटाच्या जवळ गेलो होतो. जवळजवळ 2-2.5 तासाचा प्रवास होता, परंतु रोड कंडिशन अतिशय उत्तम. आता आपण NH 66 Mumbai Goa हायवेला लागलो आणि इथून आपलं बांद्याला हा हायवे सोडणार आहे.
आपण अनुस्कुरातून ओलीपासून हा हायवे कंटिन्यू केला होता गोव्यापर्यंत. मग आता आपण जाताना बांद्यात तो एक्झिट करणार आहोत, कारण जायचं आता आंबोली मार्गे, आंबोली घाटातून. गोवा बॉर्डर क्रॉस केली की थोड्या वेळात हे सुंदर नजारे दिसणं बंद होईल. म्हणजे खरंच लहानापासून वृद्धापर्यंत सगळे का गोव्याच्या प्रेमात पडतात हे इथं आल्यावर कळतं. निसर्ग समृद्ध असा गोवा आहे. म्हणजे आपली अख्खी कोकणपट्टीच तशी, पर अलिबाग पासून केरळापर्यंत पूर्ण कोकणपट्टीच सुंदर आहे. पुढे गोवा पोलिसांचा चेकपोस्ट आहे, बघूया आता आपल्याला थांबवतात का, पण पोलीसच दिसत नाही तिथे. बहुतेक 9 नंतर ड्युटी चालू होईल त्यांची. बांदा ते आंबोलीचा पायथा हा जो रोड आहे हा खरोखरच अतिशय सुंदर आहे. म्हणजे कुठे दोन्ही बाजूला झाडी आहे, त्यातून हा असा रस्ता चाललेला आहे. हे पुणे गोवा बांदा दोडामार्गे हा आता आपण जो रूट आलो तो इथून आता आंबोली घाट सुरू. सकाळी रूममधून निघाल्यापासून काही खाल्लंच नव्हतं, तर आता इथे आपला चहा नाश्ता बघूया. मस्त उसळपाव आणि चहा, मस्त नाश्ता झालेला आहे. आता आंबोली घाट सुरू झालेला आहे. आंबोली घाटात बऱ्याच प्रकारची जैवविविधता आहे. म्हणजे इथे अशा काही वनस्पती आहेत त्या आता आजकाल दुर्मिळ झालेल्या आहेत. अशा बऱ्याचशा वनस्पती इथे आहेत. इव्हन काही झाडेही अशी आहेत. एक बेडकाची जात आहे, ती म्हणतात रेअरली याच परिसरात सापडते, बाकी ती कुठेही नाही आहे. एवढा आंबोली परिसर जैवविविधतेने नटलेला आहे. जवळजवळ हा घाट 22 किलोमीटरचा आहे. हा घाट पाहिला की नेहमी मला माझी खूप इच्छा आहे, म्हणजे आमची जी बी सायकल सायकल राईडची टीम आहे त्यांना म्हटलेलं की एकदा आपण पुणे ते गोवा हे सायकलवर करायचं. आणि हा जो घाट आहे जवळजवळ 22 किलोमीटरचा, हा उतरताना पूर्ण पॅडल न मारता घाट उतरायचा. म्हणजे 22 किलोमीटर तुमचं विदाऊट पॅडलिंग करत तुम्ही उतरणार. हा उतरताना सायकल कंट्रोल करणं, आम्ही जेव्हा गेटवेची राईड केली होती बोरघाट उतरताना हातांची पर वाट लागून जाते, पण तो एक वेगळीच मजा असेल की 22 किलोमीटर म्हणजे माझं चिंचवडचं घर ते पुणे हे अंतर विदाऊट एक पॅडल न मारता पार करायचं, भारी एक्सपिरियन्स होईल तो. तर बघूया आता ती राईड कधी होते, ड्रीम राईड होती. पण मागे आलो होतो त्यावेळेस हा एकदम स्मूथ रोड होता घाटात, आता थोडे बारीक बारीक इथे पॅचेस पडलेले आहेत. इथे चेकपोस्ट असतो, मी म्हटलं मला थांबवतात की काय. आंबोलीतून सरळ पुढे आलो की हा समोर जातो तो बेळगावला आणि हा इकडे आजरा कोल्हापूरला जातो. कोल्हापूर 111. आज सरळ जवळ येऊ लागला की तुम्हाला बरेचसे असे बोर्ड दिसतील तांदूळाचे. या भागात भात शेती भरपूर प्रमाणात होते. इथला इंद्रायणी आणि घनसाळ या दोन प्रमुख जाती आहेत. तर या रोडला टोल नव्हता, आता बहुतेक आंबोली ते आत्तापर्यंत आचरापर्यंत एकदम टॉप रोड आहे, त्यामुळे बहुतेक आता इथे टोल चालू होईल. अजून तर चालू दिसत नाही, पण तयारी तर दिसते. 10:45 वाजत आलेत आणि आचऱ्यामध्ये आलेलो आहे. तर इकडून गडहिंग्लज आणि मग निपाणी. आंबोली ते आचरा एकदम बेस्ट रोड. गोव्यातून निघाल्यापासून जवळ आचऱ्यापर्यंत निसर्गाने खूप साथ दिली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आणि त्याच्यामधून रस्ता, असं निसर्गयुक्त प्रवास होता तो. म्हणजे आता झाडी वगैरे संपली आणि आता थोडंसं ओके बोके दिसू लागले आजूबाजूला. आणि आता घरी जाईपर्यंत असंच असेल. मी थोडा वेळाकरता कर्नाटकच्या हद्दीत प्रवेश केलेला आहे. निपाणी हे कर्नाटकात येतं आणि निपाणीवरून परत हायवेने आपण महाराष्ट्रात कोल्हापूरला प्रवेश करतो. आपण आता NH 4 हायवेला लागलोय. हे हॉटेल गाववेस. इथून हायवेवरून आत राईट घेतला की आपण आचरा आंबोली या मार्गाला लागतो. हायवेला बऱ्याच प्रमाणात कंस्ट्रक्शनचं काम चालू दिसतंय.
सो आत्तापर्यंत रोड अपडेट, गोव्यावरून निघाल्यापासून हायवेला लागेपर्यंत रोड एकदम टॉप. आता हा सरळ NH 4 आपल्याला घरापर्यंत घेऊन जाणार पुणे आणि तिथून पुढे चिंचवड. निपाणी क्रॉस झाली. इथल्या टू व्हीलर्सवर कर्नाटकच्या नंबर प्लेट आहे, म्हणजे अजून कर्नाटकमध्येच आहोत. बाईकवर राईडचा हा फायदा, टोलपासून मुक्ती. महाराष्ट्रात आपली एंट्री, काही वेळातच कोल्हापूर येईल.
आता पुण्या मुंबईला?
नाही नाही, पुण्याला.
हा, पुण्यात जाऊन 100 किलोमीटर फिरते गाडी.
हा, गोव्यात परवा टाकी फुल केली होती, तिथे 96 रुपये लिटर होतं.
पुण्यात पोहोचले.
तर इथे वाठारच्या इथे रिझर्वला आली, स्वतः इथे परत पेट्रोल भरून घेतलं, महाराष्ट्रातलं पेट्रोल. कराडमध्ये एंट्री झालेली आहे. आपण जेव्हा अनुस्कुरा मार्गे गोव्यात गेलो होतो तर इथून पुढे एक लेफ्ट टर्न आहे, तिथून आतमध्ये जाऊन मलकापूर मार्गे अनुस्कुरा. आता आपण इथून पुढे सेम रूट जो आपण येताना घेतला होता तोच. कराडमध्ये हा जो फ्लायओव्हरचं डेव्हलपमेंट चालू आहे हा बऱ्यापैकी मोठा आहे, जवळजवळ एक 4-5 किलोमीटर असावं. म्हणजे जेव्हा पुण्यावरून कोल्हापूरला वगैरे जात असेल तर भविष्यात पुढे कराड सिटीचं ट्रॅफिकच लागणार नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मस्त राजस्थानी ढाब्यावर थांबलो होता. दाल तडका आणि रोटी, या जेवायला.
3 वाजत आलेलं आहे. आत्ता मस्त एक राजस्थानी ढाबा दिसला, एकदम राजस्थानी ऑथेंटिक फूड, दाल तडका, राजस्थानी तुकड म्हणजे रोटी जी असते आपण जी म्हणतो ती रोटी, आणि त्यांचा एक असा रोटीचा जाड प्रकार असतो, त्याला राजस्थानी तुकड म्हणतात, आणि थोडा प्लेन राईस. मस्त जेवण झालं. आता नॉनस्टॉप घरी. समोर दिसत आहे तो अजिंक्य तारा, आणि आता आपण साताऱ्यात प्रवेश करत आहे. 4 वाजत आलेले आहे, अजून एक 3-3.5 तासाचा प्रवास.
आता मी शिरवळजवळ पोचलो आहे. अजून इथून एक 80-90 किलोमीटर चिंचवड आहे. एक साधारण 2-2.5 तासात मी पोचेल. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो, कारण आता इथून पुढे सरळ कात्रज बायपास आणि मग चिंचवड. हा ब्लॉग मी मुद्दाम यासाठी बनवला होता की गोव्यावरून पुण्याकडे येताना किंवा पुण्याहून गोव्याला जाताना एक मी 2 रूट ड्राईव्ह केले. त्यातला हा आंबोली मार्गे जो रूट होता. गोव्याला जाताना मी कराड, मलकापूर आणि अनुस्करा घाट मार्गे खारेपाटणहून गोव्यात गेलो होतो. तुम्हाला त्या रूटचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी खाली लिंक देईल त्या व्हिडिओचे, नक्की पहा. जर तुम्ही सोलो ड्राईव्ह करत असाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही हा रूट प्रेफर करा, इथून आंबोलीतून सावंतवाडी मार्गे गोवा. सो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. मला आत्तापर्यंत ही सर्व माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि गोव्यातील मंदिरं, तेथील काही किल्ले, शिवाजी महाराजांनी काही जीर्णोद्धार केलेली मंदिरं, किल्ले याचा मी ह्या 2-3 दिवसात तिथे मी फिरून थोडक्यात ऑफबीट गोवा हे मला एक्सप्लोर करायचं होतं या ट्रिपमध्ये, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आयुष्यात प्रवास करत राहा, एकट्याने म्हणा, मित्राबरोबर म्हणा, फॅमिलीबरोबर म्हणा, पण प्रवास करा. प्रवास खूप काही शिकवतो. तर इथेच मी थांबतो. धन्यवाद.